महाराष्ट्रात यंदा झालेली विधानसभा निवडणूक अनेक अर्थाने ऐतिहासिक आहे. या विधानसभा निवडणुकीत 6 मुख्य पक्ष तर इतर पक्ष मैदानात होते. बटेंगे तो कटेंगे विरुद्ध महाराष्ट्र गुजरात असे दोन मुख्य नरेटिव्ह लोकांपर्यंत पोहोचवल्या गेले. मतदारांनी कुठल्या बाजूने कौल दिला याचा निकाल उद्या जाहीर होईलच, पण यंदाच्या निवडणुकीचे एक्झिट पोल सुद्धा अस्पष्ट राहिले. एक्झिट पोलचा कौल महायुतीला असला तरी सुद्धा तो ठोस नाहीये. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आत्मविश्वास वेगळ्याच पातळीवर आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सत्ता स्थापनेच्या हालचाली सुद्धा सुरू केल्या आहेत. महायुतीत सर्वाधिक जागा लढवलेला पक्ष म्हणजे भाजप. यानंतर अनुक्रमे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी जागा लढवल्या आहेत. एक्झिट पोलनुसार भाजपला 80 पेक्षा जास्त जागा मिळाल्याच तर ते एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्री करतील का, हा महत्वाचा प्रश्न आहे. एकनाथ शिंदेंची वाढलेली लोकप्रियता भाजपला खरंच पचनी पडेल का, हा देखील महत्वाचा मुद्दा आहे. अशा स्थितीत भाजप वेगळाच डाव टाकून एखादा मराठा चेहरा पुढे करेल अशी शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी ही भूमिका मान्य करतील का, याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल. एकनाथ शिंदे यांना भाजपनं मुख्यमंत्री केल्यापासून कमी संख्या असूनही मुख्यमंत्री होता येतं असा विश्वास सगळ्याच राजकीय पक्षांना आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने सर्वाधिक जागा मिळवल्या तरी उद्धव ठाकरे यांची शिवसेना निमूटपणे मुख्यमंत्रीपद काँग्रेसला देईल का, हे आज कुणीही सांगू शकत नाही. यात सर्वात महत्वाची भूमिका असणार ती शरद पवारांची. कदाचित अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठेवून शरद पवार स्वतःच्या पक्षाकडे मुख्यमंत्री ठेवतील असा अंदाज वर्तवला जातो. यासाठी जयंत पाटील यांनी मोर्चे बांधणी सुरू केल्याचीही चर्चा आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यापैकी कुणालाही स्पष्ट बहुमत मिळालं नाहीच तर ajit pawar यांची भूमिका अशा वेळी महत्वाची ठरेल. अजित पवारांनी 20 पेक्षा जास्त जागा मिळवल्या आणि महाविकास आघाडीला सत्ता स्थापनेसाठी 15 जागांची आवश्यकता भासलीच तर ajit pawar महाविकास आघाडी सोबत जाऊ शकतात असा एक अंदाज बोलून दाखवला जातोय. हीच बाब महायुतीच्या बाबतीत सुद्धा लागू होते. अजित पवारांनी थोडासाही इकडे तिकडे जाण्याचा विचार केला तर एकनाथ शिंदेंना पर्याय म्हणून महायुती अजितदादांच्या नावावर शिक्कामोर्तब करेल असं बोललं जातंय. एकंदरीत काय तर अजितदादा कमी संख्या असूनही किंग मेकर ठरू शकतात. उद्याचा निकाल लागेल तो लागेल, मात्र एवढी रंजक निवडणूक यापूर्वी कदाचित झाली असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.